अभी वो सील नंबर 78 बराबर है क्या उसका? 78, 78 का सील नंबर, कंट्री नंबर कौन सा है?
नमस्कार सर्वांना. कोण जोडला आहे का अजून?
78 का।
आवाज येतोय का बरोबर?
और इसका CBHU का
नमस्कार सर्वांना.
153 का,
थोडंसं बोरवेलविषयी बोलणार आहोत आज आपण.
153 का 153 18970।
सध्या फेब्रुवारी महिना चालू आहे. थंडीचे दिवस आता कमी कमी होत जात आहेत.
ये देखो, व्हाट्सअप कर दे। मैं वो उड़ा के फिर वो डाल देता हूँ।
कडक उन्हाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की बोरवेल घेण्यासाठी लगेच कोणी घाई करू नये.
ये उड़ा के वो नंबर डाल देता है अभी। वो ये है ना वो ये नंबर व्हाट्सअप कर देना सील नंबर को।
हा, तुम्ही बोरवेलचा पॉईंट पाहून ठेवा, परंतु त्याला पुन्हा 8 ते 10 दिवसांनी जर तुम्ही ड्रिल करणार असाल तर पुन्हा त्याला चेक करणं गरजेचं आहे.
अरे भी जो इसमें है नहीं है वो। हाँ, दोनों भी कर दे, दोनों भी। एक तो नंबर है मेरे पास 153 वाला।
कारण सध्या जो भूजल साठा आहे त्याची कमतरता जाणवायला सुरुवात झाली आहे. ज्या काही लाईन चालू दिसतील त्या पुन्हा बंद होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुर्तास या महिन्यामध्ये जरी तुम्ही बोरवेल पॉईंट पाहून ठेवला तरी मार्चमध्ये मला तरी वाटतं मार्चनंतर ड्रिलिंग करावं आणि पुन्हा एकदा तो चेक करावा की त्याच्या लाईन लोडेड आहेत किंवा नाही. कृपया सर्वांनी याचा विचार करावा. बऱ्याच वेळा पॉईंटमध्ये बदल झालेला जाणवत आहे. आज दिलेला पॉईंट उद्या बदल देखील होऊ शकतो. मला मित्रांनो एकच सांगायचं आहे की आजही बोरवेल शोधताना, बोरवेल पॉईंट शोधताना गुरुवर्य वराहमिहिर यांच्या गृहसंहिताचा अभ्यास नक्की करावा आणि त्याचाच फायदा आज आपल्याला 50 ते 60% होतो. बाकी उर्वरित ज्या त्या पाणीशोधकाचा अभ्यास असतो. ज्यांना ज्यांना पाणी लागेल किंवा ज्यांना पाणी नाही लागणार त्यांनी कृपया पावसाळ्यामध्ये बोरवेलच्या माध्यमातून पुनर्भरण करणं गरजेचं आहे. जेव्हा जमिनीतील पाण्याची लेवल वाढेल तेव्हाच कुठेतरी सर्वांना भूगर्भातील पाणी व्यवस्थित मिळेल.
कृपया याची सर्वांनी नोंद घ्यायची आणि आपल्याला जेवढं पाणी जमिनीमध्ये जिरवता येईल तेवढं जिरवण्याचा प्रयत्न करायचा आहे. भूजल साठे हे त्वरित वाढत नाहीत, कारण जेव्हा जमिनीवर पाऊस पडतो, पाणी पडतं, हे 500 फूट पोहोचण्यासाठी कालावधी निघून जातो मित्रांनो. जर आपला बोरवेल ऑलरेडी 300, 400, 500, 600 फूट असेल, त्याच्यामध्ये 1-1 2 इंची आपण जर पाणी सोडलं तर ते ऑटोमॅटिक आपल्या भूजल साठ्यांपर्यंत जातं आणि जमिनीतील खालवलेली पाण्याची जी लेवल आहे ती वाढायला मदत होईल. सर्व सहकारी मित्र या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये रेन हार्वेस्टिंग करतील किंवा बोरवेलच्या माध्यमातून पुनर्भरण करण्याचा विचार करतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि तुर्तास थांबतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.